नाशिक तालुक्यातील नागरिकांना विशेष सूचना. नाशिक तालुक्यातील गिरणारे या गावी दिनांक आठ जुलै दोन हजार पंचवीस रोजी मंगळवार ग्रामीण रुग्णालय गिरणारे, तालुका जिल्हा नाशिक येथे कर्करोग डायग्नोस्टिक व्हॅनद्वारे नाशिककरांची स्क्रीनिंग तपासणी, कॅन्सर रुग्णांचे निदान व उपचार ग्रामीण भागात मोफत. कर्करोग आजाराला रोखण्यासाठी नागरिकांची कर्करोग व्हॅनद्वारे स्क्रीनिंग केली जात आहे. ही व्हॅन नाशिक विभागातील गावागावात जाऊन मोफत तपासणी करत आहे. सदर व्हॅनमध्ये तोंडाचा कॅन्सर, स्तनाचा कॅन्सर, गर्भाशय मुखाचा कॅन्सरसाठी तपासणी करण्यात येत आहे. सदर मोहिमेअंतर्गत रुग्णांना कॅन्सर आढळला तर पूर्ण उपचार हा मोफत देण्यात येणार आहे. आरोग्य विभाग नाशिक यंत्रणेमार्फत जिल्हाधिकारी जलज शर्मा, जिल्हा परिषद मुख्य कार्यकारी अधिकारी आशिमा मित्तल यांच्या मार्गदर्शनानुसार येत्या मंगळवार दिनांक आठ जुलै दोन हजार पंचवीस रोजी ग्रामीण रुग्णालय गिरणारे, तालुका जिल्हा नाशिक येथे कॅन्सर डायग्नोस्टिक यांचा उपयोग करून कॅन्सर रुग्णांचा शोध घेतला जाणार आहे. या संपूर्ण मोहिमेसाठी उपसंचालक डॉक्टर कपिल अहेर, जिल्हा शल्यचिकित्सक डॉक्टर चारुदत्त शिंदे, जिल्हा आरोग्य अधिकारी डॉक्टर सुधाकर मोरे, निवासी वैद्यकीय अधिकारी बाह्य संपर्क डॉक्टर संदीप सूर्यवंशी, डॉक्टर अनंत पवार, माता व बालसंगोपन अधिकारी डॉक्टर हर्षल नेहते, अतिरिक्त जिल्हा आरोग्य अधिकारी डॉक्टर राजेंद्र बागुल, सहजिल्हा आरोग्य अधिकारी डॉक्टर दीपक लोणे, सहजिल्हा आरोग्य अधिकारी डॉक्टर युवराज देवरे, जिल्हा कार्यक्रम व्यवस्थापक डॉक्टर राहुल हडपे यांचे नियंत्रण असणार आहे. नागरिकांनी या मोहिमेचा लाभ घ्यावा व आपले जीवन सुरक्षित करण्यासाठी जागृत राहावे असे आवाहन ग्रामीण रुग्णालय गिरणारे वैद्यकीय अधीक्षक डॉक्टर प्रशांत देवरे, पंचायत समिती नाशिकचे गटविकास अधिकारी डॉक्टर सोनिया नाकाडे, तालुका आरोग्य अधिकारी डॉक्टर शैलेश निकम यांनी केले आहे. व्हॅनमध्ये मुख्य कर्करोग तपासणीसाठी दंतशल्य चिकित्सक, डेंटल चेअर, चेकअप करण्यासाठी साधनसामग्री, सॉफ्टवेअरद्वारे मुख्य कर्करोग तपासणी, लॅपटॉप, पाणी व वीज सुविधांनी सुसज्ज असे युनिट आहे. स्त्रियांमधील स्तनाचा कर्करोगसाठी स्त्रीरोग तज्ज्ञ, स्टाफ नर्स, स्वतंत्र कक्ष, गर्भाशय मुख आरोग्य तपासणी, स्वतंत्र बेड, साधनसामग्री, कोल्पोस्कोपी देण्यात आली आहे. संशयित रुग्णांची नंतर बायोप्सी करण्यासाठी सुविधा देण्यात आली आहे. प्राथमिक आरोग्य केंद्र धोंडेगाव येथील वैद्यकीय अधिकारी डॉक्टर अमित पाटील यांच्यामार्फत नाशिक तालुक्यातील सर्व नागरिकांना सूचित करण्यात येते की सदर कॅन्सर व्हॅन ग्रामीण रुग्णालय गिरणारे येथे दिनांक आठ जुलै दोन हजार पंचवीस रोजी सकाळी नऊ वाजता येणार असून तरी सर्व परिसरातील सर्व नागरिकांनी आपली मोफत आरोग्य तपासणी करून घ्यावी ही नम्र विनंती. निर्भीड रणरागिणी न्यूजसाठी योगेश घोलप, मुख्य संपादक, नाशिक. आमच्या यूट्यूब चॅनलला सबस्क्राईब करा, लाईक करा. अशाच नवनवीन बातम्या आपल्याला पाहायला मिळतील.